गेल्या 40 दिवसात हार्ट अटॅकमुळे 23 जणांचा मृत्यू झाला आणि यामुळे धास्तावलेले हजारो नागरिक रुग्णालयात तपासणीसाठी दाखल होत आहेत.
कर्नाटकात हार्ट अटॅकची दहशत. हासनमध्ये हार्ट अटॅक मृत्यूच्या संख्येत अचानक वाढ. 40 दिवसात 23 जणांचा मृत्यू, तरुणांची संख्या अधिक. हार्ट अटॅकच्या रुग्णांच्या संख्येत अचानक वाढ कशामुळे? कर्नाटकमधल्या म्हैसूरमधील जयदेव हॉस्पिटलमध्ये ही अशी गर्दी दररोज पाहायला मिळते. हजारोंच्या संख्येनं कर्नाटकमधील नागरिक हृदयाच्या तपासणीसाठी दाखल होत आहेत. गेल्या काही दिवसात हार्ट अटॅकच्या रुग्णांच्या संख्येत झपाट्यानं वाढ झाल्यामुळे धास्तावलेले नागरिक हॉस्पिटलमध्ये येत आहेत. नेमकं काय घडलंय? कर्नाटकात हार्ट अटॅकच्या रुग्णांच्या संख्येत अचानक वाढ. एकट्या हसन जिल्ह्यात 40 दिवसात 23 जणांचा हार्ट अटॅकमुळे मृत्यू. जयदेव हॉस्पिटलमध्ये हार्ट अटॅकच्या रुग्णांच्या संख्येत 8% वाढ. वयवर्ष 19 ते 45 अशा तरुणांचा हार्ट अटॅकमुळे होतोय मृत्यू. कोविड-19च्या लसीमुळे मृत्यूमध्ये वाढ झाल्याचा संशय व्यक्त. मृत्यूच्या कोविड लसींशी संबंध नाही, तज्ज्ञ समितीचा अहवाल. हार्ट अटॅकच्या वाढत्या रुग्णसंख्येमुळे धास्तावलेले कर्नाटकमधील नागरिक आता हृदयाच्या तपासणीसाठी हॉस्पिटलमध्ये गर्दी करू लागलेत. लोकांनी घाबरून जाऊ नये असं आवाहन डॉक्टरांकडून केलं जात आहे. बदलती जीवनशैली, पर्यावरण, अनुवांशिकता त्यामुळे हे मृत्यू झाल्याचं आता सांगण्यात येत आहे. कमी वयात का येत आहेत हार्ट अटॅक? बदललेली जीवनशैली, high blood pressure, high cholesterol level, अनुवांशिकता, धूम्रपान, डायबिटीस, जाडेपणा, कोविड इन्फेक्शनचा परिणाम. हृदयरोगापासून वाचायचं असेल तर जीवनशैलीमध्ये बदल करण्याचा सल्ला डॉक्टर देत आहेत. नियमित व्यायाम, योग, पौष्टिक आहार यातून तणाव कमी करून शांत राहण्याची गरज व्यक्त होते. हृदयविकाराची समस्या केवळ कर्नाटकपुरती मर्यादित नाहीये. संपूर्ण जगात हृदय अनेकांना धोका देत असल्याचं समोर येत आहे. हृदयरोगामुळे जगात दरवर्षी 6 कोटी जणांचा मृत्यू. यातील 1.8 कोटी रुग्णांना हृदयाशी संबंधित विकार. 85% मृत्यू हार्ट अटॅक आणि स्ट्रोकमुळे. हृदयाशी संबंधित विकारांचे रुग्ण पूर्वी 60 वर्ष वयावरील होते. मात्र गेल्या काही वर्षांपासून ज्यांचं वय 30 वर्षांपेक्षा कमी आहे अशांना सुद्धा हृदयाशी संबंधित आजार असल्याचं समोर येत आहे. कर्नाटकमध्ये वाढत्या हार्ट अटॅकच्या घटनांमुळे दहशत निर्माण झाली असली तरीही घाबरून न जाता योग्य तपासणी आणि आहाराच्या नियोजनाचा सल्ला आता देण्यात येतोय. Bureau report, Pudhari news, Mumbai.